लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की जीवन में कभी हार नहीं होती. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली लौट कर आता है. मिलते नहीं सहज मोती गहरे पानी में, कोशिश उसकी बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की जीवन में कभी हार नहीं होती. असा एक सुंदर प्रकारचा विषय मिळालेला आहे. तो विषय म्हणजे की जीवन कसं जगायचं आहे. या विषयावरती चिंतन करत असताना, या विषयावरती मनोगत व्यक्त करत असताना सुरुवातीला मी पहिल्यांदा एक गोष्ट तुम्हाला सांगेल. मनामध्ये असलेली जी भीती आहे ती भीती पहिल्यांदा खतम करा. जीवन जगत असताना अनेक लोकांच्या मनामध्ये भीती आहे. कुणाला मरणाची भीती कुणाच्या मनामध्ये आहे, तर कुणाच्या मनामध्ये अपयशाची भीती आहे, कुणाच्या मनामध्ये काहीतरी तुटण्याची भीती आहे, कुणाच्या मनामध्ये काहीतरी जोडण्याची भीती आहे. आज प्रत्येक माणसाकडे जर आपण पाहिलं तर त्याच्या मनात भीती आहे आणि त्या भीतीमध्ये तो जीवन जगत आहे. आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा जीवन जगत असताना ही मनातली जी भीती आहे हिला खतम करायचं आहे. किसी शायर ने बहुत अच्छा कहा है, मन के अंदर डर को मत पालो, मन के अंदर डर को मत पालो, क्योंकि ये डर एक दिन तुमको खत्म कर देगा. मन के अंदर अगर कुछ पालना है तो वो है आत्मविश्वास को पालो, साहस को पालो, हिम्मत को पालो. मनामध्ये जर काही साचवायचं असेल, मनामध्ये जर काही ठेवायचं असेल तर तो तुमचा आत्मविश्वास, तुमचं धाडस, तुमची हिंमत, तुमचा अनुभव, या जोरावरती तुम्ही आयुष्यामध्ये मोठं होऊ शकता. पण तुमच्या मनामध्ये जर भीती असेल, तुम्ही क्षणाक्षणाला जर घाबरत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला मिळवायचं आहे त्याच्यापासून तुम्ही दूर जाल. मला अनेक जण विचारतात की सर तुम्ही घाबरत नाही का? माझ्या मनामध्ये मरणाची देखील भीती नाही. मी आयुष्यामध्ये कधीच कुठल्या गोष्टीला घाबरत नाही, घाबरणार देखील नाही. की मनामधली भीती खतम केल्याशिवाय माणूस आयुष्यामध्ये उभा राहू शकत नाही, हे माझं धोरण आहे. आयुष्यामध्ये ज्याला पडायची भीती आहे तो आयुष्यामध्ये उभं राहण्याचं धाडस करू शकत नाही. उभं राहण्याचा तो धाडस करतो ज्याच्या मनामध्ये पडण्याची भीती नाही. ज्याच्या मनामध्ये पडण्याची भीती आहे तो उभा राहू शकत नाही. ज्याच्या मनामध्ये अपयशाची भावना आहे तो माणूस आयुष्यामध्ये कधी यशस्वी होऊ शकत नाही, यशासाठी प्रयत्न देखील करू शकत नाही. आणि म्हणून आयुष्यामध्ये मरणाची भीती पाळू नका. आयुष्यामध्ये व्यवसायामध्ये तोटा होईल याची भीती देखील बाळगू नका. आयुष्यामध्ये काहीतरी तुम्ही गमवाल याची सुद्धा भीती तुम्ही बाळगू नका. ज्याच्या मनामध्ये काहीतरी गमावण्याची भावना आहे तो आयुष्यामध्ये कधीच काही मिळू शकत नाही, हे एक गोष्ट लक्षात ठेवा.
गमावलं तरी आपण पुन्हा प्राप्त करू शकतो. हा विचार ज्याच्या मनामध्ये आहे तो खऱ्या अर्थानं क्रांती करू शकतो. आणि म्हणून आज छोट्याशा या माझ्या मनोगतामध्ये एवढंच तुम्हाला सांगेल की मनामध्ये असलेली भीती खतम करून टाका. स्वतःच्या हिमतीवरती आपण आयुष्य जगतोय, स्वतःच्या हिमतीवरती आयुष्य जगायचंय ना कुणाच्या दडपणाखाली आपल्याला आयुष्य जगायचंय. अरे एक आयुष्य मिळालेलं आहे, त्या आयुष्यामध्ये किती जबाबदाऱ्या, किती दडपण, सोडून द्या, सोडायला शिका. ह्या गोष्टी सोडल्याशिवाय आपण आयुष्यामध्ये आपलं स्वतःचं जीवन जगू शकत नाही. आणि म्हणून त्या जबाबदाऱ्या असतील, त्या दडपण असतील, ते त्या ठिकाणी गाडून टाका, त्या सोडून द्या, स्वतःसाठी आयुष्य जगायला शिका. जो माणूस स्वतःसाठी आयुष्य जगू शकतो तो इतरांसाठी आयुष्य जगू शकतो. अरे एक आयुष्य मिळालेलं आहे, त्या आयुष्यामध्ये किती जबाबदाऱ्या, किती दडपण, सोडून द्या, सोडायला शिका. ह्या गोष्टी सोडल्याशिवाय आपण आयुष्यामध्ये आपलं स्वतःचं जीवन जगू शकत नाही. आणि म्हणून त्या जबाबदाऱ्या असतील, त्या दडपण असतील, ते त्या ठिकाणी गाडून टाका, त्या सोडून द्या, स्वतःसाठी आयुष्य जगायला शिका. जो माणूस स्वतःसाठी आयुष्य जगू शकतो तो इतरांसाठी आयुष्य जगू शकतो. ज्याला स्वतःसाठी आयुष्य जगता नाही आलं तो इतरांसाठी काय जगेल. गुजरातमध्ये अहमदाबाद ह्या ठिकाणी विमान क्रॅश झालं, 242 लोकांना आपला जीव गमवावा लागला. 5 मिनिटं आधी प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद होता, उत्साह होता, प्रत्येक जण मेसेज करत होतं, कॉल करत होतं. तो आनंदाचा क्षण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये प्रत्येक जण साठवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु पुढच्या 5 मिनिटांमध्ये संपूर्ण त्या ठिकाणी बेचिराख झालं, राख झाली, शहराची राख रांगोळी झाली. संपूर्ण देशामध्ये नाही ते जगामध्ये बातमी पसरली. आणि मग आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागतं की क्षणभंगुर हे जाय न कळता, ग्रास गिळो सत्ता हाती नाही, इथे माणसाचं काय जगणं माणसाचं राहून जातं. मावळ तालुक्यामध्ये पूल कोसळला, 30 लोकांचा देह वाहून गेला, देह सुद्धा सापडला नाही, डेड बॉडी सुद्धा सापडत नाहीये. ही माणसाच्या जीवनाची किंमत आहे, देहाची किंमत आहे. आणि म्हणून याच्यामध्ये जगत असताना आनंदाने जगा, कधीतरी चेहऱ्यावरती आनंद असू द्या, कधीतरी भयमुक्त जीवन जगा, कधीतरी काही गोष्टी सोडून द्यायला शिका, स्वतःसाठी जीवन जगायला थोडंसं शिका. या जबाबदाऱ्या, या महत्वाकांक्षा या माणसाला त्याचं आयुष्य जगू देत नाही. आणि म्हणून स्वतःसाठी पहिल्यांदा जगायला शिका, मगच तुम्ही इतरांसाठी जगू शकता. आणि म्हणून एवढंच सांगेल, डर खतम करो, क्योंकि डर के आगे जीत है. आणि जाता जाता एवढंच सांगेल, मुश्किल इस दुनिया में कुछ भी नहीं होता, फिर भी लोग अपने इरादे बदल देते हैं. अगर सच्चे दिल से हो चाहत किसी चीज की पाने की, तो रास्ते के पत्थर भी जगह छोड़ देते हैं. धन्यवाद.